स्टार्ट.
एकाकी गोल्डी चिकूडे चिकूकडे गोल्डी नावाचा लाल सोनेरी मासा होता. गोल्डी काचेच्या एका मोठ्या गोल भांड्यात राहतो असे. गोल्डी एकटाच गोल गोल खाली वर पोहत असे.
हे
मला खेळायला कोणीतरी पाहिजे, ई गोल्डी रडत रडत चिकूला म्हणाला. चिकूच्या घरी घराच्या शेजारी एक लहानसे तळे होते. त्या येत त्यात पिवळे, काळे आणि निळे मासे होते.
त्यात.
ओह गोल्डी, तू एकटा आहेस. तुला मी तळ्यामध्ये सोडतो. गोल्डीने आनंदाने खाली वर आणि आजूबाजूला आपली शेपटी हलवली. आभारी आ आहे चिकू. इथे मला सा मला नवीन मित्र मिळतील. टीचर, मी वाचू का?
शाबास, मस्त.
टीचर, मी.